ANJANGAON परिसरात अनेक शेतकऱ्यांनी नैराश्यातून आत्महत्या केली. शेतकऱ्यांनी आत्महत्या हा पर्याय नसून त्या संकटावर मात करून जीवन जगविले जाते. त्याकरिता कित्येक दिवसापासून अंबावती फिल्म प्रोडक्शन शेतकरी जीवनावर आधारित लघुचित्रपट तयार करण्याचे काम करीत आहे. सदर चित्रफितीमध्ये आजच्या परिस्थितीत शेतकऱ्यांची निसर्गाच्या अवकृपेमुळे होत असलेली नापिकी व त्यापायी त्यांच्यावर सतत वाढत असलेला कर्जाचा डोंगर पाहता शेवटी त्यांच्यावर येणारे सततचे नैराश्य हे त्याला शेवटी चुकीचे मार्गावर नेण्याचे काम करीत असते. अशा परिस्थितीत केवळ चुकीचा मार्ग अवलंबिणे हा योग्य मार्ग नसून त्या संकटावर मात करून चुकीचा निर्णय बाजूला ठेवून आपल्या संसाराचा गाडा कसा पुढे नेता येईल व आपला परिवार कसा नैराश्यातून बाहेर काढता येईल हे या लघु चित्रपटाच्या माध्यमातून जनतेसमोर ठेवण्याचा प्रयत्न आहे. सदर चित्रफीत पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलवर पाहण्याचे आवाहन दिग्दर्शक सूरज मनोहर मुरकुटे यांनी केले आहे. राख या लघु चित्रपटाला पूर्णत्वास नेण्यास लाभलेल्या टीममध्ये दिग्दर्शक सूरज मुरकुटे, लेखक करण घटाळे, कवी व गीतकार अमित भांडे, सिनेमॅटोग्राफर तथा संपादक सोपान सगणे तसेच मुख्य भूमिकेत असलेले रंगा पतंगा फेम विवेकजी पातोंड, संगीत संयोजक पवन वडूरकर, सहाय्यक photographer Akash Ingole, makeup man Neetu Hadole, Rupali Dongre तसेच सहाय्यक कलाकार अनिल वरखडे, आस्था हाडोळे, सुविधा वरघडे, कृष्णा पानबुडे, संजय कोलटकर, सोशल मीडिया प्रमुख सौरभ टिपरे तसेच पॉवर ऑफ मीडिया ANJANGAON SURJI आदींनी उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. Vidarbha news bureau, ANJANGAON Surji.